नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपण विषय आहे की बरीच माझ्याकडे अशी रुग्ण येतात की डॉक्टर साहेब, मी ॲज सून ॲज फक्त व्हजायनल पार्टला टच केलं तर माझं इजॅक्युलेशन होऊन जातं. या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी यूट्यूब व्हिडिओ तुम्हाला चांगले आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे की अशी बरीच माझ्याकडे पेशंट येतात की डॉक्टर साहेब, मी जेव्हा केव्हा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी किंवा इंगल फॉल जातो किंवा करायला जातो तेव्हा जस्ट व्हजायनल पार्टला फक्त टच केल्याबरोबर माझं इजॅक्युलेशन निघून जातं आणि पुढची क्रिया माझ माझ्याकडून होतच नाही. अशी बरीच रुग्ण असतात, अशी बरीच हायपर सेन्सिटिव्ह रुग्ण असतात आणि त्याच विषयी आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला माहिती देत आहे. मित्रांनो, काय असतं की Shigrapatan जे कंट्रोल करतं ते आपल्या माइंडपासून कंट्रोल होतं. तुम्हाला मी सांगतो की Shigrapatan जर तुम्हाला होत असेल, ज्याला आपण Premature ejaculation म्हणतो, पी एम ई, जर P M E P M E जर तुम्हाला त्रास असेल तर याला जर कोणी कंट्रोल करत असेल तर आपलं मेंदू, ब्रेन, याच्यामध्ये पॅरासिम्पॅथेटिक पॅरासिम्पॅथेटिक ॲक्टिव्हिटी असतात आणि काही सिम्पॅथिक सिम्पॅथेटिक ॲक्टिव्हिटी असतात. या दोन जे न्यूरोलॉजिकल ॲक्टिव्हिटी असतात हे शीघ्र पी एम ईला कंट्रोल करतात. पण काय होतं की जेव्हा आपल्या मनामध्ये भीती, दडपण किंवा काही म्हणजे इच्छेचा अभाव किंवा आपल्याला काही भीती असेल की आपले पार्टनर काय बोलेल, आपण जर लवकर झालं तर काय होईल, आज आपलं बरोबर इजॅक्युलेशन होणार का नाही होणार, आज आपलं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीचं बऱ्याच वेळा आपण चालणार का नाही चालणार, असे जे जर काही विचार तुमच्या मना मनामध्ये असतील तर त्याच्यामध्ये काय होतं की या सिम्पॅथेटिक नर्व काम करतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला पी एम ई होतं. पण जर तुम्ही असा प्रॉपरली विचार केला की नाही, आज मला प्रॉपर सेक्स करायचाच आहे, आज मी लवकर इजॅक्युलेशन होऊच देणार नाही आणि मला कोणत्याही गोष्टी दडपण नाही, भीती नाही, काही नाही, सगळं मी प्रॉपर मी आज मी करणारच आहे, असं जर पॉझिटिव्ह विचार जर करून तुम्ही गेला तर या पॅरासिम्पॅथेटिक नर्व काम करतील आणि तुम्हाला Shigrapatan होणारच नाही. हे झालं आपल्या मेंदूचं कार्य. दुसरं याला म्हणजे महत्त्वाचं असतं की आपलं जे म्हणजे पेनिसची जे ग्लान्स पेनिस जे असतं याची जर सेन्सिटिव्ह वाढली, याची जर सेन्सिटिव्हिटी खूप जास्त वाढलेली असेल तर तुम्हाला लवकर टच केल्याबरोबर तुम्हाला इजॅक्युलेशन होऊ शकतं, बरोबर आहे. तर ही सेन्सिटिव्हिटी किती आहे हे पण आपल्याला बघणं महत्त्वाचं असतं. तिसरी गोष्ट की जेव्हा केव्हा तुम्ही फक्त म्हणजे वजाना टच करता, वजाना पार्टला फक्त टच करता आहे इंद्रिय इंद्रिय टाकण्यासाठी आणि तुम्हाला असं वाटतंय की तुमचं इजॅक्युलेशन होत आहे, याचा अर्थ असं झाला की तुमच्या माइंडमध्ये जे काही सिम्पॅथेटिक सिस्टम्स आहेत त्या स्टिम्युलेट झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला, तुम्हाला कंट्रोल होत नाही. मग आता हे कंट्रोल करण्यासाठी आम्हाला काय करावं लागतं? सगळ्यात महत्त्वाचं हे सिम्पॅथेटिक नर्वला आम्हाला थोडं कमी ॲक्टिव्हिटी कमी करण्यासाठी याला आम्हाला काही सायकोलॉजिकल मेडिसिन द्यावं लागतात, जसं की डॅपोक्झेटिन आहे, ही एक गोळी मदत करते, फ्लुऑक्झेटिन आहे, फ्लुडॅक फ्लुऑक्झेटिन आहे, अशा काही मेडिसिन असतात त्याची आम्हाला मदत घ्यावं लागते. हे ग्लान्स पेनिसची सेन्सिटिव्ह कमी करण्यासाठी आम्हाला काही स्प्रे द्यावं लागतात किंवा काही लिडोकेन ऑइंटमेंट द्यावं लागतात, लिडोकेन ऑइंटमेंट. याच्यामुळे हे ग्लान्स पेनिसची सेन्सिटिव्हिटी कमी करण्यासाठी आपल्याला मदत होते. तिसरी गो तिसरी गोष्ट की पॅरासिम्पॅथेटिक ॲक्टिव्हिटी चांगल्या करण्यासाठी आपल्याला चांगल्या पॉझिटिव्ह मेडिटेशन करणं अत्यंत गरजेचं असतं. जितकं चांगलं तुम्ही मेडिटेशन करणार तितक्या तुमच्या पॅरासिम्पॅथेटिक नर्व चांगल्या स्टिम्युलेट होतील आणि तुम्हाला शीघ्रपतनावर कंट्रोल राहू शकतो. तर असं बऱ्याच लोकांना असं म्हणजे प्रॉब्लेम असतात. जर तुम्ही हे प्रॉपरली जर समजून घेतलं तर मला वाटतं शीघ्रपतनाला ट्रीटमेंट करायला आपल्याला खूप सोपं होतं. याच्यानंतर पण समजा तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला शीघ्रपतनाला कंट्रोल नाहीच आहे, तर आम्हाला ह्या ग्लॅन्स पेनिसची जे सर्जरी करावं लागते, ज्याला आम्ही फ्रेन्युलोप्लास्टी म्हणतो किंवा सर्कमसिजन म्हणतो, या दोन सर्जरी करणं आम्हाला खूप महत्त्वाचं होतं. तिसरी गोष्ट, केव्हा केव्हा आम्हाला या ग्लान्स पेनिसमध्ये पेनाईल न्यूरोलॉजिकल ब्लॉक द्यावा लागतात. न्यूरोलॉजिकल ब्लॉक, हे ब्लॉक दिल्यामुळं काय होतं, या ब्लॉकेजमुळं या आम्ही ग्लॅन्सची सेन्सिटिव्हिटी कमी करू शकतो आणि त्याच्यामुळं तुम्हाला पी एम ईचा त्रास होणार नाही किंवा शीघ्रपतनाचा त्रास होणार नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला काही पण शीघ्रपतनाचे असे काही प्रॉब्लेम असतील तर तेव्हा केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला या, प्रॉपर हिस्ट्री घेऊन प्रॉपर तपासण्या करून आपण प्रॉपर उपचार करून घ्या आणि तुम्हाला किंवा तुमच्या मित्राला अशी काही समस्या असेल तर नक्कीच माझ्या क्लिनिकला घेऊन या. धन्यवाद मित्रांनो.